विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police S S C railway भरती या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. S S C G डीची जाहिरात प्रकाशित झालेली आहे. एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा आहेत. महाराष्ट्रातील मराठी मुलांना केंद्रामध्ये नोकरी करण्याची सुवर्ण संधी आहे, कारण हा पेपर आपल्याला मराठी माध्यमातून देता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत या S S C G डीची सिलेक्शन प्रक्रिया नेमकी कशी असते, याच्यामध्ये प्रामुख्यानं किती टप्पे असतात आणि या सगळ्याच टप्प्यांचे मार्क पकडले जातात की फक्त कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशनचेच मार्क पकडतात, याच अनुषंगानं पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तेव्हा पुढची पाच मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, ही जाहिरात जी आहे ही या ठिकाणी बघा पाच सप्टेंबरला प्रकाशित झालेली आहे. या ठिकाणी B S F, C I S F, C R P F, S S B, I T B P, A R, S S F, N C B या सर्व संवर्गातील एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा आहेत आणि या जागांमध्ये सुद्धा पुढे वाढ होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी फॉर्म भरण्याची मुदत पाच सप्टेंबर पासून चौदा ऑक्टोबर पर्यंत आहे आणि आपली परीक्षा जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये होईल. म्हणजेच आजपासून आपल्याकडे किमान चार महिन्यांचा कालावधी आहे, हे लक्षात घ्या. आतापासून जर आपण अभ्यास केला तर ह्या S S C G D मध्ये आपण पास होऊ शकतो. इयत्ता दहावी उत्तीर्ण असलेला कुठलाही उमेदवार, मग तो मुलगा असेल मुलगी असेल, हा फॉर्म भरू शकतो, हे लक्षात घ्या. हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, सिलेक्शन स्टेजेस, निवड प्रक्रिया कशी असते. तर बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, अगोदर आपल्याला कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन अर्थात CBE द्यायची आहे. ऑनलाईन परीक्षा आपली होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ऐंशी प्रश्न एकशे साठ मार्कांसाठी विचारले जाणार आहेत. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, अगोदर कम्प्युटर बेस्ड एक्झाम द्यायची आहे, त्यानंतर मग आपली PST म्हणजेच फिजिकल स्टँडर्ड टेस्ट होईल, त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होईल, त्यानंतर आपलं मेडिकल आणि मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट नीट लक्षात घ्या, ह्या ज्या एक्झाम आहेत कम्प्युटर बेस्ड एक्झाम, या एक्झामवरच आपलं मेरिट लागतं, हे लक्षात घ्या. बाकीचं जे आहे फिजिकल स्टँडर्ड टेस्ट असेल, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट असेल, हे सगळं क्वालिफाईंग नेचरचं असतं, लक्षात घ्या. ठीक आहे. पुढे आता बघा, आपलं नेमकं एक्झाम पॅटर्न कसा आहे, तर मी तुम्हाला सांगितलं अगोदरच, या ठिकाणी ऐंशी प्रश्न आहेत एकशे साठ मार्कांसाठी, हे लक्षात घ्या. आता या ऐंशी प्रश्नांचं चार गटामध्ये विभाजन केलेलं असतं. त्याच्यामध्ये पहिले वीस प्रश्न जे आहेत ते जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजेच बुद्धिमापन चाचणीला, नंतरचे वीस प्रश्न general knowledge and general awareness G K G S ला, नंतरचे वीस प्रश्न एलिमेंटरी मॅथमॅटिक्स म्हणजेच गणिताला, आणि नंतरचे वीस प्रश्न जे आहेत ते इंग्लिश घ्या किंवा हिंदी घ्या, असे टोटल ऐंशी प्रश्न आहेत. एक प्रश्न दोन मार्काला, एकशे साठ मार्कांची ही परीक्षा, साठ मिनिटांमध्ये तुम्हाला हा पेपर सोडवायचा आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे झिरो पॉईंट पंचवीस, म्हणजेच वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे, हे लक्षात घ्या. चार प्रश्न चुकले तर एका बरोबर प्रश्नाचे मार्क वजा केले जातात.
आता यानंतर बघा physical standard test P S T म्हणजे किमान शारीरिक पात्रता काय लागते लक्षात घ्या. तर या ठिकाणी बघा आपण एकशे सत्तर सेंटीमीटर मुलांसाठी आहे आणि एकशे सत्तावन्न सेंटीमीटर मुला मुलींसाठी आहे. पण आता हे ऑल ओव्हर इंडियाचं आहे, याच्यामध्ये आपण महाराष्ट्रातला विचार केला तर महाराष्ट्रातील मुलांसाठी जे आहे ते एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट लागते मुलांची, एकशे पंचावन्न सेंटीमीटर मुलींची. यामध्ये जर तुम्ही एस टी कॅटेगरीमध्ये असाल, अर्थात ज्याला आपण अनुसूचित जमाती म्हणूया, एकशे बासष्ट पॉईंट पाच मुलांसाठी आणि एकशे पन्नास सेंटीमीटर मुलींसाठी, लक्षात घ्या. पुढे त्यानंतर मग चेस्टचा क्रायटेरिया जो आहे, छातीचा क्रायटेरिया हा फक्त मुलांसाठी आहे. संपूर्ण भारतामध्ये हा ऐंशी सेंटीमीटर आहे, मुलांसाठी ऐंशी, आणि म्हणजेच न फुगविता ती ऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे आणि पाच सेंटीमीटर फुगवण्याची क्षमता असली पाहिजे. आता महाराष्ट्रातील मुलांचा आपण विचार करूया तर महाराष्ट्रातील मुलांसाठी अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर आहे न फुगविता, आणि फुगवून ती पाच सेंटीमीटर तिची क्षमता असली पाहिजे फुगवण्याची. त्याच्यातही तुम्ही एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर न फुगवता शहात्तर सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर फुगवण्याची क्षमता असली पाहिजे. आता बघा यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजेच ग्राउंड जे आहे, हे ग्राउंड या ठिकाणी आपल्याला पाच किलोमीटर धावायचं आहे चोवीस मिनिटांमध्ये, बस एकच इव्हेंट आहे मुलांसाठी, आणि मुलींना एक पॉईंट सहा किलोमीटर साडेआठ मिनिटांमध्ये धावायचं आहे, हे लक्षात घ्या. पुढे बघा आता mode of selection. The recruitment process will consist of computer based examination, physical standard test, physical efficiency test, medical examination and document verification, हे लक्षात घ्या. म्हणजेच या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की सुरुवातीला काय होईल, कम्प्युटर बेस्ड एक्झाम होईल, त्यानंतर मग फिजिकल स्टँडर्ड टेस्ट होईल, नंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होईल, नंतर तुमचे मेडिकल होईल आणि मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जे तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे याच आधारावरती तुमचे मेरिट लागतं, हे लक्षात घ्या. चला पुढे, candidate scoring the following minimum qualifying marks without adding bonus marks to N C C certificate holders in the computer based examination will be considered eligible for shortlisting to the next stage. म्हणजेच तुम्हाला किमान मार्कांचा क्रायटेरिया आहे, म्हणजे तुम्हाला किमान एवढे मार्क असतील कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन मध्ये तरच तुम्हाला पुढे फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आणि फिजिकल एफिशियन्सी टेस्टला बोलवलं जाईल, हे लक्षात घ्या. मग बघा आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, या ठिकाणी सांगितलेलं आहे ओपन कॅटेगरीला किमान तीस टक्के मार्क घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आता मी परत एकदा सांगतो, या ठिकाणी एकशे साठ मार्कांचा पेपर आहे, एकशे साठ पैकी किमान तीस टक्के मार्क घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. ओपन कॅटेगरीला ओबीसी किंवा ईडब्ल्यू एस असाल तर किमान पंचवीस टक्के मार्क घेणं गरजेचं आहे, तर तुम्हाला पुढील प्रक्रियेला बोलवलं जाईल. आणि ओबीसी आणि ईडब्ल्यू एस सोडून इतर कोणतीही कॅटेगरी असेल तर मग तुम्ही किमान वीस टक्के मार्क घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर मग तुम्हाला फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आणि फिजिकल एफिशियन्सी टेस्टला बोलवलं जाईल, ठीक आहे. पुढे आता विद्यार्थी मित्रांनो, Ignite अकॅडमीची आपली काही पुस्तकं आहेत ज्याचा आतापर्यंत खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे. ही पुस्तकं तुम्ही ऑनलाईन स्वरूपात मागवू शकता. सध्या ह्या सगळ्या पुस्तकांवरती डिस्काउंट चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, आपली ही S S C G D आणि पोलीस भरतीसाठीची कॉम्बो बॅच आहे. कॉम्बो बॅच यासाठी आहे कारण आता S S C G D चे फॉर्म सुरू आहेत, पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये पुन्हा एकदा पोलीस भरती सुरू होते. तर दोघांची तयारी करत असाल तर ही बॅच खूप उपयुक्त आहे, कारण सगळा सिलेबस या बॅचमध्ये शिकवला जात आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. दहा सप्टेंबरपासून बॅच चालू होते आणि पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना या ठिकाणी पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. तेव्हा तुम्ही चौदाशे नव्याण्णव फी भरण्याची आवश्यकता नाही. यासाठी तुम्हाला कॉम्बो ट्वेंटी फाईव्ह हा कुपन कोड यूज करायचा आहे. बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारे S S C G D ची नवीन माहिती मिळण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.